तर आज बनवली आहे मस्त अशी बाजरीची मसाला पुरी. बघू शकता कशी मस्त झालेली आहे. तर चला मग कशी बनवली रेसिपी बघूया. श्री शिवाय नमस्तुभ्य मैत्रिणींनो, मी आहे Anjali kumbhar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी बाजरीची मसाला पुरी. त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे 2 वाट्या बाजरीचं पीठ, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर. इथे मी थोडीशी पालक घेतलेली आहे कापून, तुम्ही मेथी पालक तुम्हाला जे आवडेल ते घालू शकता. एक छोटी वाटी भर बेसन पीठ, एक चम्मच तेल. तर इथे घेतलेला आहे थोडासा ओवा, आपण तो आता मिक्सरच्या भांड्यात टाकू. 1 चम्मच जिरे, 1 चम्मच धने आणि गरजेनुसार हिरवी मिरची, 8-9 लसणाच्या पाकळ्या. आता आपण हे मिश्रण छान मिक्सरला फिरून घेऊ. तर या पद्धतीने मी हे वाटण काढून घेतलेलं आहे. आपण वाटण या पिठामध्ये टाकून देऊ. तर इथे मी 2 चम्मच तीळ घेतलेले आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून मिक्स करू. आता हे छान मिक्स करून घेऊ पिठामध्ये. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं याच्या पिठामध्ये. आता आपण थोडं थोडं पाणी घालून पुरीसाठी पीठ घट्ट मळून घेऊ. तर बघू शकता या पद्धतीने मी घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊ. तर मी इथं प्लास्टिक ठेवलेलं आहे कोलपाटावर आणि इथं थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण पुरी लाटून घेऊ. बाजरीची पुरी आहे त्याच्यामुळं प्लास्टिक ठेवायचं, म्हणजे मग पुरी फाटणार नाही. मी या पद्धतीने घेतलेला आहे उंडा. आता आपण याच्यावर पुरी लाटून घेऊ. तुम्हाला ज्या पद्धतीने लाटता येईल तेवढी मोठी तुम्ही करू शकता. बाजरीच्या पिठामध्ये गव्हाच्या पिठासारखी कस नसते. तर बघू शकता मी या पद्धतीने लाटून घेतलेली आहे. आता आपण हे तेलात सोडून देऊ. तर या पद्धतीने तळून घ्यायची पुरी. जाडसर लाटायच्या या पुऱ्या, म्हणजे मग छान फुगतात आणि मऊ होतात. तर मी दुसरी एक पुरी तुम्हाला लाटून दाखवते. तेल लावून लाटायची म्हणजे चिटकत नाही प्लास्टिकला. इथं पुरी तयार आहे आपली. ही पुरी तळून पण तयार आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर बघू शकता इथं माझ्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर बघूत आपण आता कशा झाल्या आहेत. चला तर मग पुऱ्या आपण सर्व करू.
तर बघू शकता, मस्त झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या. आपण बघू कशा झाल्यात. तर एकदम खुसखुस झालेली आहे पुरी. बघू शकता किती मौसूद झालेली आहे. तर तुम्हाला ही माझी बाजरीची पुरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.